नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी निबंध. स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यासारख्या अनेक शूर स्वातंत्र्यवीरांनी देशासाठी आपले जीवन समर्पित केले. इंग्रजांच्या जुलमी अत्याचाराला कंटाळून भारतीय संघटित झाले. त्यांनी एकत्र येऊन बंड पुकारले. अनेक उठाव, सत्याग्रह, आंदोलने करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी अनेक शूरवीरांच्या पराक्रमातून तसेच बलिदानातून भारत देश स्वतंत्र झाला.
या दिवसाची आठवण तसेच आपल्या मनात देशप्रेमाची भावना जागृत व्हावी म्हणून 15 ऑगस्ट हा दिवस देशभर उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी भारताचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवतात. देशातील सर्व शाळा, महाविद्यालये, कार्यालये इत्यादी ठिकाणी ध्वजवंदन केले जाते. देशभक्तीपर गीते गायली जातात. सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. भारत देश जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे.
विविधतेत एकता हे त्याचे वैशिष्ट्य आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने क्रीडा, कला, आर्थिक, सामाजिक तसेच साहित्यिक क्षेत्रात प्रगती केली आहे. तरीही अजून भ्रष्टाचार, गरिबी, अशिक्षितपणा अशा काही समस्या देशात दिसून येतात. आपण सर्व संघटित होऊन त्यांचे निराकरण करूया. आपल्या भारताचे नाव जगात उज्ज्वल करूया. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.